पहिला जे देवीचं रूप आहे ते कसं सर्व स्वरूपा सर्वेशा असंच आहे ना. नाद्य नसते सनातन, मीच सगळीकडे आहे, माझ्यापेक्षा दुसरं काही नाही आहे, असं देवी पूर्ण अद्वैत तत्वज्ञान त्यांनी आधी सांगितलेलं आहे. गायत्रीच म्हटलेलं आहे त्यांनी, संपूर्ण गायत्री रहस्य असं म्हटलंय देवी भागवत ग्रंथाला. आणि गायत्रीवरती अध्याय पण आहेत, त्याच्यामध्ये गायत्री सहस्रनाम पण आलेलं आहे, गायत्री मंत्र आलेलं आहे, त्याचं अनुष्ठान आलेलं आहे, शताक्षरा गायत्री त्याच्यामध्ये आहे. आणि गायत्रीचा अनेक प्रकाराने जे अनुष्ठान करता येतं, त्यामुळे शंभर अक्षरांचं गायत्री मंत्राचं पूर्ण अनुष्ठान म्हणजे शंभर कसा होतो ते पण त्यामध्ये दिलेलं. तर अशा प्रकारे देवीची सगळी रूप, आणि त्याच्यामध्ये मुख्य त्यांनी असं दिलंय की श्रीविद्येची जी देवता आहे त्रिपुर सुंदरी, तिचं वर्णन पण देवी भागवतामध्ये.